राज्याच्या राजकारणातलं एक व्यक्तिमत्व म्हणजे अजितदादा. मनात येईल ते राजकारण प्रत्यक्षात उतरवण्याची धमक असलेले ajit pawar आता शिरूर मतदारसंघासाठी कामाला लागलेत. शिरूरचे खासदार अमोल कोल्हे यांना अजित पवारांनी थेट चॅलेंज दिले. त्यामुळे अमोल कोल्हे यांचं काय होणार त्याविषयी माहिती बघूया. पुणे जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघापैकी शिरूर एक महत्त्वाचा मतदारसंघ. या मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. जुन्नर विधानसभा मतदारसंघ, आंबेगाव विधानसभा, खेड आळंदी मतदारसंघ, शिरूर विधानसभा, भोसरी विधानसभा मतदारसंघ आणि हडपसर विधानसभा असे सहा मतदारसंघ आहेत. दोन हजार नऊ दोन हजार एकोणीसपर्यंत शिवसेनेचे शिवाजी आढळराव पाटील या मतदारसंघात निवडून येत होते. मोठ्या मतांनी त्यांचा या मतदारसंघात विजय होत होता. पण दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात चित्र वेगळं पाहायला मिळालं. शिवसेनेत असलेले अमोल कोल्हे यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि sharad pawar यांनी अमोल कोल्हे यांना शिरूर लोकसभा मतदारसंघात तिकीट दिलं. शिवसेनेचे शिवाजी आढळराव पाटील विरुद्ध अमोल कोल्हे अशी लढत झाली. या निवडणुकीत अमोल कोल्हे यांना सहा लाख पस्तीस हजार मतदान झालं होतं, तर शिवाजी आढळराव पाटील यांना पाच लाख सत्याहत्तर हजार मतदान झालं होतं. अमोल कोल्हे अठ्ठावन्न हजार मतांनी निवडून आले होते. पण आता महाराष्ट्रात राजकीय परिस्थितीही वेगळी झाली आहे, कारण shivsena आणि राष्ट्रवादीमध्ये पडलेली फूट यामुळे राजकारणात वेगळी परिस्थिती आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी पाच विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे वर्चस्व आहे, तर एका ठिकाणी भाजपचे आमदार महेश लांडगे यांचं वर्चस्व आहे. पण राष्ट्रवादीत पडलेली फूट यामुळे ajit pawar यांच्याकडे यातील आमदार आहेत आणि अमोल कोल्हे हे sharad pawar गटात आहेत, तर शिवाजी आढळराव पाटील हे शिंदे गटात आहेत. शिरूर लोकसभा मतदारसंघातून आढळराव पाटील यांना तिकीट मिळाले तर अमोल कोल्हे यांना निवडून येण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करा. अशाच माहितीसाठी Marathi Akshay या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.